आज दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय हिंगोली येथे सायंकाळी ठीक पाच वाजता माननीय पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी आगामी सण उत्सवानिमित्त पत्रकार परिषद घेतली. यावेळी पोलीस निरीक्षक जिल्हा विशेष शाखा हिंगोली सुधीर वाघ, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाब घेवारे आदींची प्रमुख उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
तिन्ही जे काही घटक आहेत ज्यांच्यामध्ये वादविवाद होऊ शकतात त्यांच्याशी समन्वय ठेवून हिंगोलीमध्ये येणारे सण उत्सव आणि इलेक्शन शांततेत पार पाडण्यासाठी आमचं प्राधान्य राहील. काही गोष्टी आहेत. पुढच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आमची तयारी सुरू आहे. प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन प्लॅन पण आमचे तयार होत आहेत. आजच डी जी मॅडमने डी जी ऑफिसमध्ये गणेश उत्सवाच्या अनुषंगाने, ईद मिलादच्या अनुषंगाने बैठक घेऊन काही सूचना दिलेल्या आहेत. टू असेल किंवा इतर आमचे कंट्रोल रूमचे नंबर असतील त्यांनासुद्धा व्यापक प्रसिद्धी या महिला आणि मुलींच्या सुरक्षेच्या अनुषंगाने शाळा, कॉलेज, ट्युशन्स, हॉस्टेल्स इथे सुरू करण्याचं नियोजन करत आहोत. बाकीचे जे काही इन्फ्रास्ट्रक्चर वाढवण्याचे क्राईम प्रिव्हेन्शनसाठी महत्त्वाचे आहेत त्याच्यामध्ये सी सी टी व्ही यंत्रणा महत्त्वाच्या शहरांमध्ये कशी वाढवता येईल, डी पी डी सी फंडमधून म्हणा किंवा क्रो फंडिंगमधून म्हणा किंवा स्थानिक लोकप्रशासन जे किंवा स्थानिक जसं नगरपालिका आहेत, ग्रामपंचायत आहेत किंवा ज्या ज्या लोकल बॉडीज आहेत त्यांच्या माध्यमातून सी सी टी व्ही यंत्रणा सुधरवणे आणि ती इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. या काही प्रायोरिटीज आम्ही ठरवलेल्या आहेत आणि आपल्याला जे काही असं वाटतं किंवा समाजामधून किंवा वेळोवेळी जी काही सिच्युएशन होते, जसं महाराष्ट्रात एखादी घटना घडली तरी पडसाद इकडे उमटू शकतात. तर.